संभाजीराजेंनी अंगावर मारेकरी घातले असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. लक्ष्मण हाके यांनी संभाजीराजेंवरती आरोप केलाय. संभाजीराजेंनी अंगावर मारेकरी घातले असा आरोप करण्यात आलाय. लक्ष्मण हाके यांनी हा आरोप केलेला आहे. विवेकाचा आवाज दाबला जाणार का असा सवाल हाके यांनी उपस्थित केलाय. लक्ष्मण हाके या ठिकाणी रस्त्यावरून जात असताना मराठ्यांनी त्यांना घेरलं होतं. त्यानंतर आता लक्ष्मण हाके यांची प्रतिक्रिया समोर येते. संभाजीराजेंनी अंगावर मारेकरी घातले असा आरोप आता करण्यात आलेला आहे लक्ष्मण हाके यांच्याकडून. या ठिकाणी रस्त्यावर आपण पाहतोय घोषणाबाजी या ठिकाणी हाकेंविरोधात करण्यात आली होती.
आणि याच कोल्हापूरच्या संभाजी भोसलेच्या कार्यकर्त्यांना, जाधव नावाचा कोणतरी कार्यकर्ता आहे, त्यांनी महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री छगनरावजी भुजबळ यांच्या गाडीवरती सुद्धा 2-3 महिन्यापूर्वी असाच भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. आणि हे भेकड आहे. आणि माझ्यावर दारू प्यायचा तुम्ही आरोप केला, मी त्याच वेळी पोलीस स्टेशनला येऊन प्रेस दिली, मी रक्ताचे नमुने दिले, मी युरिन टेस्ट दिली. तुमच्यासारखा भेकड असतो ना, पळून गेलो असतो.